यत्पादाम्बुजद्वन्द्वसेवानिर्मचेतसां सोदराय तत्त्वस्य
17 झाले होते.
अंतस्थादी स एव बहिः याति पुनः पुनः भाष्यचिन बरं का भाष्य बुद्धिस्थ चांचल्यम आणि साक्षिण्य आरोपते वृथा. अंतस्थादी स अक्षयी बहिः याति पुनः पुनः. तेव्हा आतमध्ये असलेली जी बुद्धी, धी म्हणजे बुद्धी, अंतस्था म्हणजे आतमध्ये असलेली, एकटी येत असते का सगळ्या इंद्रियांना घेऊन येते? सही अक्षयी म्हणजे जेवढे सर्व इंद्रिय, याती पुनः पुन्हा नाही का व्यवहाराकरता आणि या सर्वांचा काय होत असतो, उपयोग होत असतो. मग अंतस्थ असणारे धी कोणताही विषय पाहिल्यानंतर त्या विषयाकरता विषय कसे असतात, बाह्य असतात. मग बाह्य विषय असल्यामुळे आतल्या मनाला त्या विषयाची हे होण्याकरता सर्व इंद्रियाचं काय लागते?
सहाय्य
कल्पना केली म्हणजे विषय प्राप्त होतात असं थोडंच आहे.
नाही.
त्याची साधना काय असायला लागत असतं.
इंद्रिय.
मग आहे का नाही, एखादा मालक आज्ञा करत असतो, पण ती आज्ञा पाळणारे काय पाहिजे? कामगार लोक असावे. नुसती आज्ञा करून काम मागते का कामगार लोक लागतात?
कामगार लोक.
असं जेवाचं आमंत्रण दिलं, नुसतं आमंत्रण देऊन काम मागतो, एक जेवणाची भोजनाची पदार्थ तयार करावा लागतात,
पदार्थ.
नाही तर आपलं दिलं नसतं जेवणाचं आमंत्रण, या आपलं कोणीतरी आपला भिक्षेकरी एका घरी गेला, आपला भिक्षा मागणारा, मग मालक होता तो म्हणला, हो संन्यासी बाबा बरं का, आमच्याचकडे काय करा, जेवण करा काय. आणि मग म्हणायला लागला आपलं, म्हणलं हे काम करायला पाट माट ताट वाढ, अमके पदार्थ वाढ, संन्यासी उभाच्या उभा, आणि सगळ्या पदार्थाची काय घेतली, नावं घेतली बघा, आणि सगळे वाढून झाले. झालं का जेवण? हम संन्यासी उभा चालू नका, संन्यासी उभाचा
उगाच.
एवढ्यावर काम मागत आहे. ते नुसतं तोंड बोलून काम मागत असते का बोलण्यासारखे विषय असावे लागतात.
बोलण्यासारखा विषय असा.
इथे सहज आलेलं आहे म्हणून. आणि ते भाष्य बुद्धिस्ट चांचल्य साक्षिण्य आरोप्यते वृथा. माझा मुळामध्ये चंचलपणा कोणाचा आहे?
मनाचा.
मनाचा आरोप कोणावर होतो? आत्म्या. आहे का? आहे कोणाचा?
मनाचा.
एखादा स्फटिक असतो आणि शेजारी जास्वंदीचं काय असते?
फुल असतं.
जास्वंदीचं फुल लाल आहे, स्फटिक कसं आहे?
पांढरं शुभ्र.
पांढरं आहे. लांबून पाहणाऱ्याला स्फटिक कसा दिसतो?
लाल दिसतो.
मग परीस लाल आहे का?
नाही.
मग लाली कोणाची आहे?
जास्वंदाच्या फुलाची.
मग जास्वंदीच्या लालीचा आरोप कोणावर झाला?
परिसावर.
स्फटिक जसाच्या जसा आत्मा जसाच्या तो येतही नाही आणि तो काय होत नाही.
स्फटिकावर. तसाच. जात नाही.
मग मन येतं आणि काय होतं, नुकतं येते. कीर्तनकार एकटा येतो का म्हणणारे वाजवणारे घेऊन येतो?
मन
आणि याचा आरोप कोणावर होतो?
कीर्तन.
कीर्तनकारा घर मालकावर होतो धरून चला.
हो.
तसा याचा सगळा आरोप आत्म्यावर होतो. आत्माच गेला ना आत्मोत्क्रांतम सिद्धम वापी
युंजानन्वा
विमुढानानु पश्यंती पश्य. जाणं येणं हे धर्म कोणाच्या? शरीराचे आहे. आणि शरीराच्या धर्माचा उपयोग कोणावर होतो? आरोप आत्मा.
आत्म्यावर.
आणि कोण जाणतात? शहाणे. उत्क्रांतम सिद्धम वापी विमुढा नानु पश्यंती पश्यंती, ज्ञानी लोक जाणतात.
ज्ञानचक्षुष.
म्हणून तत्रच ते नाही, त्याचा आरोप होत असतो. गृहांतर्गत स्वल्प गवाक्षादातपो अचला तत्र असते नर्तमाने नृत्यदेव आतपो यथा. चांचल्यत्वाचा कसा प्रयोग असतो त्याप्रमाणे सांगतात. घर आहे, घराच्या आतल्या याच्यामध्ये एक खिडकी आहे. काय?
देखील
आणि त्या खिडकीमध्ये सूर्याचा काय आला?
प्रकाश.
कडवसा आला. तो घेतलेला आहे. हे बघ, गृहांतर्गत गवाक्षात म्हणजे खडकीमधून बरं का, स्वल्प आतपो चला. आतप म्हणजे सूर्याचा प्रकाश, तो कसा आहे? शांत आहे. नाही का? आरशामध्ये प्रतिबिंब पडतं ते कसं असते? शांत असते. आणि आरसा असा असा केला तर प्रतिबिंब आलं ते का आरसा आलं तर?
आरसा.
आणि आरशाचा आरोप कोणावर केला जातो?
प्रतिबिंब.
प्रतिबिंब जसेच्या
आरशाचं.
तोच दृष्टांत. गृहांतर्गत स्वल्प कडे घरामध्ये असलेल्या खिडकीमध्ये असलेला सूर्याचा प्रकाश अचल स्वरूपाचा आहे. कशाचा?
अच्छा.
तो हालत नाही, काही नाही. पण तत्र असते नर्तम, लहान लहान पोरं असायचं करतात, काय करतात मग तो कडवसा असतो तरी सुद्धा काय होतं, हात हालतो का कडवसा हालतो?
कळवसा.
आणि आरोप कोणावर केला जातो? कडवसा.
कळवसा.
तत्र हस्ते नर्त्यमाने नृत्यती आतपो यथा. त्याप्रमाणे आणि लहान मुलं आणखी त्याच्यामध्ये हात हलवत असल्यामुळे तो कडवसा हलून राहिलेला आहे असं आपल्याला काय होतं वाटते. वास्तविक हात हलतो कोण?
हात.
हात. आरोप कोणावर जातो?
कळवसा.
कडवसा. जसं जाणं येणं मरण वगैरे हे सगळे धर्म देहाचे आहे, पण त्याचा विचार न केल्यामुळे सर्व धर्म आत्म्याच्या ठिकाणी आपण काय करतो नाही का?
मानतो.
दहाव्याच्या दिवशी कोणाचं कीर्तन करतं, त्याच्या आत्म्याला काय मिळव? मग का आत्मा दुःखी झाला होता का? भाषा असते काय असते, भाषा असते त्यामुळे आहे ना. दहाव्याचं कीर्तन करायचं असलं शहाणा केलं प्रवचनकार असावा लागतो, नाहीतर आपला गुन्हे दाखवत बसला कुठे दहाव्याच्या कीर्तनात. लोक म्हणतात लवकर उठा, सांगावं लागत असते. त्याच्यासारखा दानी कोणी नव्हता, परोपकारी कोणी. निज संस्थान स्थिता साक्षी बाह्यंत अंदाज आहे बहिरंतर्गमागम अकुर्वन आणि बुद्धी चांचल्यात करोती एव तथा. निज संस्थान स्थिता साक्षी. निज संस्थान साक्षी म्हणजे आत्मा. साक्षी शब्दाचा अर्थ काय? निज संस्थान तो कुठे जात नाही आणि कुठे काय होत नाही, एका ठिकाणीच असतो. तर निज संस्थान सुद्धा साक्षी खांब आहे. हे खांब नाही का, कितीतरी पोरं येतात जातात, खांब जसाच्या तसा तर निजस्थित आहे. काय असा साक्षी बहिरंतर्गमागम.
निजस्थित.
साक्षी बाहेर जात नाही, साक्षी काय होत नाही, आतही येत नाही आहे ना. कारण काय? व्यापक आहे. आकाश कुठं येत नाही जात असते, वारा बाकीचा येतो आणि काय होतं, पण आकाश आणि जिथे जायचं तिथे आकाश नाही का सगळा भरला गंधाट. गमागमा न करताना देखील अकुर्वन म्हणजे न करताना आणि बुद्धी चांचल्याती करत तसा. चंचलपणा कोणाचा आहे? चंचलही मन कृष्ण प्रमाती बरोबर तस्याम निग्रह म्हणजे मग हा चंचलपणा आणि बुद्धीचा आहे आणि त्याचा आरोप कोणावर केला जातो असं?
आत्म्यावर.
आत्म्यावर नाही. हे बघा, बुद्धी चांचल्यात करोती तसा चंचलपणा आहे बुद्धीचा आणि आरोप कोणावर होतो? आत्म्यावरती. आत्माच मेला आणि आत्माच काय झाला? जन्माला आला. आत्मा जन्माला येत नाही आणि आत्मा काय होत नाही, जसाच्या तसा. मग वेदांतशास्त्र काय करते?
असं आहे.
तसं ज्ञान.
त्याचं अपरोक्षत्वाने ज्ञान करून देते. काय करून देते?
अपरोक्ष.
एकदा आणि आत्मजागृती प्राप्त झाली. कोणची?
आत्मजागृती.
हे पाय, एखादा आपण स्वप्न असतं, झोप लागली म्हणजे स्वप्न काय होते? पडते. त्याच्यात भयानक कदाचित स्वप्न होते. कोणाला वाघच दिसतो, कोणाला सापच दिसतो, कोणाला डाके टाकणारे लोक तो घाबरून जातो. कोणत्या अवस्थेत?
स्वप्न.
स्वप्नामध्ये. भीतीदायक स्वप्न असते. आणि जागा झाला म्हणजे
काहीच नाही.
संपला. ते स्वप्न काय होते? गोड होते. मग तसंच आहे. माझ्या स्वप्न मी मरतो, मी जगतो वगैरे असल्या प्रकारचं अविद्येमध्ये पडलेलं स्वप्न, अविद्येची आहे आणि विश्व स्वप्नाचा. आणि त्याच्यामध्ये मी मरणार आहे, मी असं आहे, तसं आहे, असं हे स्वप्न पडतं आपल्याला. आणि एकदा आत्मजागृती प्राप्त झाली म्हणजे सगळे स्वप्नातलं काय होते?
नष्ट होत.
मी जसाच्या असं परोक्षाने ज्ञान होते का अपरोक्षाने?
तसा. अपरोक्ष ज्ञान.
असं. आणि मग खरा आनंद आहे. नाही जावे आम्हा मराय. तो का म्हणे, काळ न करू न शके मरण माझे. आणि पण त्याला ज्ञान आत्मजागृती कोणत्या बोधावर आला पाहिजे?
केले अमर. आत्मजागृती.
मग देहावरून कोणाबद्दल?
ब्रह्म.
मी देह नसून किंवा स्वरूप
ब्रह्मस्वरूप आहे.
दुसरं पुढे आणखी असं थोडं वर्णन केलं आहे, ते आम्हाला थोडं जायचं असल्यामुळे 19वा आकडा.
जी.